नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण या कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, मिळणार पदोन्नतीचा लाभ, नव्या नियमानुसार मिळणार पदोन्नती, तर याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, 2010च्या नियमानुसार शिक्षक कर्मचाऱ्यांना पदोन्नतीसाठी अर्ज करण्यास सांगितले आहे. कर्मचारी शिक्षकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्यांना प्रमोशन मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. वास्तविक विद्यापीठ अनुदान आयोगाच्या शिक्षक नियुक्तीबाबत 2018च्या कायद्यात बदल केल्यानंतर शिक्षकांच्या पदोन्नतीचा मार्ग मोकळा झाला आहे. ज्या शिक्षकांना 2018च्या कायद्यानुसार पदोन्नती मिळू शकली नाही, तो 2010च्या नियमानुसार पदोन्नतीसाठी अर्ज करू शकेल. अशा शिक्षकांचा समावेश करण्यात येणार आहे ज्यांनी 2021 नंतर PhD पूर्ण केली आहे. पदोन्नतीसाठी PhD अनिवार्य नव्हती. 2010च्या UGC नियमानुसार स्तर 11 आणि 12वर सहाय्यक प्राध्यापक पदोन्नतीसाठी PhD अनिवार्य नव्हती, तर स्तर 13वर सहयोगी प्राध्यापक होण्यासाठी त्यांना नेट उत्तीर्ण आणि पेपर प्रसिद्धीच्या आधारे पदोन्नती देण्यात आली. त्यासाठी पॉईंट टेबलही पाहण्यात आले. पात्रता रद्द करण्यात आली. 2018मध्ये नियम बदलण्यात आला आणि सहयोगी प्राध्यापक होण्यासाठी PhD अनिवार्य करण्यात आली आहे. यामध्ये 2021पर्यंत शिथिलता देण्यात आली होती. म्हणजेच 2010च्या नियमानुसार शिक्षक 2021पर्यंत पदोन्नतीसाठी अर्ज करू शकत होते, परंतु 2022मध्ये ही पात्रता रद्द करण्यात आली. यानंतर पदोन्नतीसाठी पात्र असूनही अनेक शिक्षकांचे PhD पूर्ण न झाल्याने ते अर्ज करत नव्हते. नंतर PhD पूर्ण केल्यानंतर 2022 नंतर अनेक शिक्षकांनी अर्ज केल्यावर त्यांना पदोन्नती मिळाली. मात्र त्यांना 1 ते 2 वर्ष वाढीव वेतन व भत्त्यांपासून वंचित ठेवण्यात आले. ते नवीन नियमानुसार अर्ज करू शकतात. आता पुन्हा एकदा 2010च्या नियमानुसार पदोन्नतीसाठी पात्र शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना पुन्हा अर्ज करण्यास सांगण्यात आले आहे. ते नवीन नियमानुसार अर्ज करू शकतात. पदोन्नती संदर्भातील निर्णयाचा आढावा घेण्याचे काम महाविद्यालय व विभागात पदोन्नतीसाठी गठीत करण्यात आलेल्या समितीमार्फत केले जाणार आहे. त्यानंतर त्यांना पदोन्नतीचा लाभ दिला जाईल. अशा परिस्थितीत दिल्ली विद्यापीठातील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीचा मार्ग मोकळा झाला आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.